ज्या ज्या इंजिनियरनी, ज्या ज्या कन्सल्टंटनी, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम केलं आहे त्यांचं मनापासून आभार मानेन. आणि विनय कोरे साहेब, मी आपल्याला सॅल्यूट करतो, सॅल्यूट. आपण जे काम केलेलं आहे हे इतिहासामध्ये लिहिलं जाईल, इतिहासामध्ये. आणि कशा प्रकारे एखाद्या गडाचा इतिहास आणि आपला जाज्वल्य महाराजांचा इतिहास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचू शकेल, त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी तयार झालेलं हे थ्री डी हे थर्टीन डी थिएटर आहे. माझी आपल्याला विनंती आणि जगभरातल्या शिवप्रेमींना विनंती आहे, जसं आपण म्हणतो रायगडावर गेलो नाही तर आपलं जीवन हे पूर्ण होऊ शकत नाही, स्वराज्याची ती राजधानी आहे. पण आता मी म्हणेन, स्वराज्याच्या उपराजधानीत येऊन जर हा सिनेमा या ठिकाणी पाहिला नाही तर तुमचं जीवन कधीच पूर्ण होणार नाही, अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी तयार करण्यात आला आहे.